ज्यांचे देणे ते द्वारी बैसती आन घालुनी. वैरिया करी सापडे वर्म, अपयश येऊनी बडे धर्म. विशेष वाढे क्रोध काम, तरी देव क्षोभला जाणीजे. आपुले जे का शत्रू पूर्ण, त्यासी आपण पिडिले दारुण. आडव्या धरणे त्याचे चरण, तरी देव क्षोभला जाणीजे. लाभा कारणे निघे उदिमास, तो हानीच होय दिवसे दिवस. पूज्यस्थानी अपमान विशेष, देव तरी क्षोभला जाणीजे. सुहृद आप्तद्वेष करीती, नसते व्यवहार येऊनी पडती. सदा तळमळ वाटे चिती, तरी देव क्षोभला जाणीजे. आपले राज्य संपत्ती धन, शत्रू भोगी पाहे आपण. देही पीडा व्याधी विन, तरी देव क्षोभला जाणीजे. विद्या बहुत जवळी असे, परी तयाशी कोणी न पुसे. बोलो जाता मती भ्रंशे, तरी देव क्षोभल जाणीजे. ठेविला ठेवा न सापडे नसतीची व्याधी, अंगी जडे सदा भय वाटे चौकडे, तरी देव क्षोभला जाणीजे. वृद्धपणी येई दरिद्री, स्त्री मृत्यू पावे गेले नेत्र. उपेक्षुनी हे रसिती पुत्र, तरी देव क्षोभला जाणीजे. असो लंके माझी रावण, सांगे प्रधानाशी बोलावून. अहोरात्र सावधान लंका नगर रक्षावे. अयोध्येशी राम जन्मता तात्काळ, वृक्ष विराजती सदाफळ. गायी दुभती त्रित्रिकाळ, क्षीर तुंबळ न सावरे. आधी व्याधी चारित लोक, नाही चिंता दरिद्र दुःख. शुष्क धरणी अपार पीक, पिको लागली देदवा. अवतरताच जगजीवन, जन जरारहित झाले तरुण. आधी विद्या मुळीवन देशधडी झाले. दरिद्री झाले भाग्यवंत, मूर्ख ते बोलके पंडित. कुरूप ते स्वरूपवंत, देदीप्याने तेजस्वी. अवतरताच श्रीराम, निशेष गेले क्रोध काम. अयोध्यावासिया सुकाळ परम स्वानंदाचा झाला. घरी प्रकाशता प्रभाकर, मग कैचा उरे अंधकार. गृहस्वामी येता तस्कर, पळून जाती चोहीकडे. की बोलता ज्ञानी वेदांत, सकळ मते होती कुंठित. की सद्विके होता प्राप्त, संसार दुःखे वितळती. की प्रवेशिता वैराग्य शांती, दुष्ट काम क्रोध पळती. तैसा अवतरता रघुपती, दोष दुष्काळ नामले. असो दशरथाचे सुत, एका मागे एक रांगत. कौशल्या आणि दशरथ संतोषती पाहता. पाचूबंद अंगणात हळूहळू चौघे चालत. एकाशी एक पाहून हसत, बाळ भावे करुनिया. कौशल्या उभी राहूनिया, चौघाशी बोलावे जेवावया. तव ते दूर जाती पळूनिया, धावनी माया घरी मागे. चौघाची मुखे धुवनी, भोजनाशी बैसवी दटावूनी. संतोष वाटे दशरथाच्या मनी, चारी मूर्ती पाहता. म्हणे कोण पुण्याचे पुरवत, मी पूर्वी आचरतो बहुत, तरीच हे चौघे आदित्य अवतरले माझे पोटी. चिमण्या मूर्ती चिमणे ठाण, चिमणी धनुष्य चिमणे बाण, चिमणी नुपुरे रुंजुन, पायी गरजती चौघांचे. झाले 8 वर्षाचे सुंदर, चौघास समान वस्त्रलंकार. चिमणी धनुष्य परिकर, चिमणे शर सोडून ती. चिमणा पितांबरी कटिम खेळा, चिमणी पदके मुक्तमाळा, चिमण्या सेवकांचा पाळा, रामाभोवती शोभतसे. उन्हात खेळता रघुपती, सेवक मित्र पत्रे धरिती, एक चामरे वरी ढाळती, राजनीती करोनिया. श्रीराम आदी सोडी बाण, सर्वच शर सोडी लक्ष्मण. त्या मागे भरत शत्रुघ्न, भेटीत संधान तैसाची. दुरून पाहे दशरथ वीर, चौघे एकदाची टाकती शर. असोर प्रतिमा करोनी थोर, शिर त्याच उडविती. वेदांतीच्या दिव्य श्रुती, सर्व वरिष्ठ जेवी गर्जती. तैसे बाण सोडिती रघुपती, अचूक आणि चपळत्वे. असो चौघाचे मोजी बंधन, गुरु वशिष्ठा ते पुसोन, मेळवणी अपार ब्राह्मण, अभिनंदन करीत झाला. श्रीरामाचा व्रतबंध अष्टमा सिद्धी तेथे राबत, चारी दिवसपर्यंत न्यून पदार्थ नसे काही. यज्ञ भोगता रघुनाथ, त्यास ब्राह्मण घालिती यज्ञोपनीत. गायत्री मंत्र श्रीराम जपत, वेदवैंदे महाराज जो. ऐसे झाली या व्रतबंधन, वशिष्ठापाशी अनुदान. चहू वेदांचे अध्ययन केले संपूर्ण चौघांनी. ज्याशी वर्णिता वेद झाले वेडे, तो श्रीराम गुरुपाशी वेद पडे. अध्ययन सांगता साकडे, गुरुशी न पडे सर्वता. या परी 12 वर्षे तत्वत्वा संपूर्ण झाली रघुनाथा. मग पुसोने विशिष्ट दशरथा, श्रीराम तीर्था निघाला. ब्रह्मचर्य तीर्थाटन करावे ते शास्त्र प्रमाण, हे जाणून रघुनंदन तीर्थाटकाशी.